आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
स्मृतीशेष एस एस नांदापूरकर स्मृती गौरव पुरस्काराने इंजिनियर भिमराव हाटकर सन्मानित झाले आहेत. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित प्रभावती विद्यालय परभणीच्या वतीने देण्यात येणारा इंजिनियर एस एस नांदापूरकर स्मृती गौरव पुरस्कार इंजिनियर ॲडव्होकेट डॉक्टर भिमराव हाटकर यांना प्रदान करण्यात आला. परभणी शहरातील कमलताई जामकर महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात एकवीस सप्टेंबर रोजी हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. सोहळ्याचे उद्घाटन नूतन विद्या समितीचे अध्यक्ष हेमंतराव जामकर यांच्या हस्ते झाले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी विवेकानंद संस्थेचे सदस्य ज्ञानोबा मुंडे होते. तर मुख्य अतिथी म्हणून परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी मंचावर नूतन विद्या समितीचे संचालक विजयराव जामकर, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गोविंदराव नांदापूरकर, बाळासाहेब नांदापूरकर, ज्येष्ठ नेते बी एच सहजराव, माजी नगरसेवक राजू सोनवणे आणि इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. शासकीय सेवेत नोकरीला असताना सामाजिक चळवळीमध्ये तसेच साहित्य, शैक्षणिक परिवर्तनवादी चळवळीत सक्रिय योगदान देणारे इंजिनियर भिमराव हाटकर यांना यावर्षीचा हा पुरस्कार देण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी मनोगतात त्यांनी समाजासाठी दिलेल्या योगदान व त्यांच्या कार्याचे कौतुक केले. पुरस्कार सोहळ्याचे सूत्रसंचालन कार्यक्रमाचे मुख्य समन्वयक यशवंत मकरंद यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीचे प्रभावती शाळेचे मुख्याध्यापक आशिष राऊत, प्राथमिकचे मुख्याध्यापक देवानंद घनसावंत, सुनील ढवळे, रवी पंडित, संजीव आडागळे यांच्यासह सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी प्रयत्न केले. पुरस्कार वितरण सोहळा समारंभात शहरातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
हा कार्यक्रमच माझ्या जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे. नांदापूरकर आणि जामकर साहेब माझ्या आयुष्याचे अभिन्न अंग आहे. माझे आदर्श तर आहेत आहे, परंतु माझ्या आयुष्यामध्ये जे लोक जपलं असेल ते दोन माणसांनी आणि त्या माणसाविषयी कार्यक्रम माझ्या अर्थातच माझ्या जिव्हाळ्याचा कार्यक्रम आहे.
भिमराव हाटकर साहेबांसारखे बहुआयामी व्यक्तीला हा पुरस्कार मिळाला आहे, काय वाटतं सर?
हो, ज्ञानाची खरी कदर. नांदापूरकर साहेबांच्या नावानं अशा माणसाला पुरस्कार मिळाला म्हणजे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे अभ्यासक, त्यांच्या पावलावर पाऊल घेऊन चालणार अशा व्यक्तीला पुरस्कार मिळाला याचा आनंद आहे.
मकरंद सर.
एस एस नांदापूरकर यांचा आज जयंती दिवस आहे आणि त्यांचा जयंती दिवस एखाद्या विधायक उपक्रमानं साजरा व्हावा ही सगळ्या आमच्या समितीची इच्छा असल्यामुळं आज आपण काही होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत केलेली आहे सुरुवातीला. आणि इंजिनियर एस एस नांदापूरकर यांच्या ज्या पद्धतीनं कार्यप्रवणता होती, ज्या पद्धतीनं त्यांची समाजाच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये त्यांचा प्रभाव होता, त्या पद्धतीनं कार्यरत असणाऱ्या या पिढीतल्या एखाद्या माणसाला आपण सन्मानित करावं आणि इंजिनियर एस एस नांदापूरकर यांच्या प्रतीची कृतज्ञता व्यक्त करावी ही आमची जी समितीची भूमिका होती. त्या पद्धतीनं आम्ही परभणीमध्ये परभणीमध्ये पंधरा वर्ष ज्यांनी सातत्यानं काम केलेलं आहे आणि सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक या सगळ्या आघाड्यांवर स्वतःला प्रस्थापित केलेलं आहे. एक प्रशासकीय अधिकारी म्हणून ज्यांनी स्वतःला प्रस्थापित केलेलं आहे असे इंजिनियर भीमरावजी हाटकर यांना यावर्षीचा पुरस्कार प्रदान करताना समस्त परभणीकरांच्या वतीनं मी हे व्यक्त केलं पाहिजे की आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि एका योग्य व्यक्तीचा या ठिकाणी आम्ही सन्मान करू शकलो, त्याबद्दल मी समस्त परभणीकरांचे आणि या संयोजन समितीचे मला त्यामध्ये स- सहभागी होता आलं यासाठी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
दलित, वंचित व बौद्ध समाजातील पहिले स्थापत्य अभियांत्रिकी पदवी ग्रहण करणारे अभियंता एस एस नांदापूरकर यांच्या नावाचा पुरस्कार एक अभियंता म्हणून मला मिळाला. याला मी स्वतः धन्य समजतो आणि स्वतःचा मी गौरव समजतो.
आजच्या तरुणांना काय सांगाल सर? कारण की आजची पिढी शिक्षण आहे परंतु अभ्यास ज्या पद्धतीने वाचन म्हणतो, वाचन संस्कृती कुठेतरी लुप्त झाली. आपण सगळ्याच बाजूनं शिक्षण क्षेत्रात, साहित्य क्षेत्रात, सामाजिक सर्व बाजूनं आज सुद्धा वयाच्या साठी पासष्टच्या नंतर जिवंतपणे काम करता. काय वाटतं सर, काय सांगताल?
बरोबर आहे. मला वयाच्या साठाव्या वर्षी मला स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठानं बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान या विषयावरील संशोधनासाठी पी एच डी प्रदान केली. मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेन की आपण बाबासाहेब आंबेडकरांचं विचारधन नेहमी नेहमी वाचन करा, त्याच्यातून प्रेरणा घ्या आणि बाबासाहेबांचा जो मुख्य प्रमुख तत्व आहे की शिका आणि संघर्ष करा, कारण संघर्षासाठी संपूर्ण आज वातावरण तुमच्यासमोर एक आव्हान म्हणून उभे आहे आणि अशा काळामध्ये तुम्हाला जो शस्त्रसाठा पाहिजे तो ज्ञानाचा शस्त्रसाठा आपल्याला सोबत घेऊन ही लढाई लढावी लागणार आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी फार मोठे आव्हानं त्यांच्यासमोर आहेत. बेरोजगारीचं आव्हान आहे, शिक्षणाच्या दर्जाचं आव्हान आहे, जगण्याच्याच अधिकाराचं आव्हान निर्माण झालेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं आव्हान निर्माण झालेलं आहे. अनेक आव्हानं विद्यार्थ्यांसमोर आणि भारताच्या येणाऱ्या पिढीसमोर हे आव्हानं उभे राहिलेले आहेत. याला समर्थपणे लढण्याचं आणि भिडण्याचं बळ हे ज्ञानामध्ये आहे आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांची, फुलेंची, शाहूंची विचारसरणीचं आपण शस्त्रसाठा जमा करून त्या आधारे ही लढाई लढावी असे मी आवाहन.